नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये 12 सप्टेंबर 2025ला महाराष्ट्र शासनाने नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2साठी एक महत्त्वाचा GR काढलेला असून या योजनेच्या संदर्भात 2 टप्पा जो आहे त्या संदर्भात काय GR आहे त्याची संपूर्ण आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर बघा, हा जो GR आहे तो 12 सप्टेंबर 2025ला काढण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपण खाली जी इतर माहिती दिली आहे ती सुद्धा पाहू शकता. बघा आता काय म्हणण्यात आले, जागतिक बँक अर्थसहाय्यित नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत 6,000 कोटीचा प्रकल्प, दुसरा किती 6,000 कोटीचा जो प्रकल्प आहे त्यासाठी तत्वत मान्यता देण्यात आलेली आहे. या शासन निर्णयानुसार प्रकल्प टप्पा 2 राबवण्यासाठी अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, बीड, हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ, नाशिक, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली या 21 जिल्ह्यातील 7,201 गावाची निवड करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता या योजना नक्की काय आहे की नानाजी देशमुख ही योजना नक्की काय आहे आणि 7,201 गावांची निवड का करण्यात आली ती सर्वात प्रथम आपण पाहून घेऊया. तर मित्रांनो बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे नानाजी देशमुख ही जी कृषी संजीवनी जी योजना आहे, ज्याला पोखरा असे सुद्धा म्हटले जाते, हा महाराष्ट्र शासनाचा एक प्रकल्प आहे जो जागतिक बँकेच्या मदतीने राबवला जात असून या योजनेचा उद्देश हवामान बदलामुळे शेतीवर होणारे परिणाम कमी करणे, शेतीला अधिक हवामान लवचिक बनवणे आणि शाश्वत शेती पद्धतींना प्रोत्साहन देणे असा महत्त्वाचा यामध्ये उद्देश आहे. त्याचबरोबर बघा इथं काय म्हणण्यात आलेलं आहे, लवचिक हवामान लवचिक शेती, दुष्काळ प्रतिरोधक उपाय, जल व्यवस्थापन, कृषी यांत्रिकीकरण महत्त्वाचा पॉईंट आहे हा. ट्रॅक्टर आणि शेती किंवा शेती अवजारे खरेदी करण्यासाठी ही महत्त्वाची योजना शेतकऱ्यांना अनुदान देत आहे. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याचबरोबर जलव्यवस्थापन करणे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची योजना असून यामध्ये जागतिक बँकेचं सहकार्य आहे. तर बघितलं आपण की ही योजना जो टप्पा 2 राबवण्यासाठी आता शासनाने मंजुरी देण्यात आलेली असून दुष्काळ प्रतिरोधक उपाय, जलव्यवस्थापन, कृषी यांत्रिकरण असे महत्त्वाचे मुद्दे ह्यात बघितले जाणार आहेत. तर बघा, अशा प्रकारे ही नानाजी देशमुख जी योजना आहे कृषी यांत्रिकरण वगैरे, त्यासाठी आता हा GR निघालेला असून GRमध्ये आता टप्पा क्रमांक 2 पूर्ण करण्यासाठी 6,000 कोटीची मदत देण्यात आलेली आहे किंवा त्यासाठी लागणारा GR आहे तो काढण्यात आलेला आहे. बघा, अशा प्रकारे टप्पा 2 चालू अंमलबजावणी करण्यासाठी बघा इथं संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. त्याच व्यतिरिक्त जर बघितलं आपण त्या टप्पा 2 करण्यासाठी लागणारी वस्तूची खरेदी करण्यासाठी निधी देण्यात आलेला आहे.
वित्तीय शक्तीचे वर्णन इथं देण्यात आले. नवीन संगणक यंत्रणा वगैरे अशा प्रकारची जो लागणारी वस्तू आहे त्या सर्व खरेदी करण्यासाठी शासनाने आता हा निर्णय केलेला असून आशा करूया की आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना लवकरात लवकर आपल्या राज्यातील 21 जिल्ह्यामध्ये लागू होऊन 7,000पेक्षा जास्त गावातील शेतकऱ्यांना यामुळे लाभ मिळणार आहे आणि या लाभातून शेतकऱ्यांची शेती करण्याचा दृष्टिकोन, त्याचबरोबर शेतीसाठी लागणारी अवजारे आणि त्याचबरोबर शेतीतून होणारे उत्पन्न याचासुद्धा वाढ होईल अशी अपेक्षा आपल्याला करता येईल. तर शासनाने यासाठी आता हा टप्पा क्रमांक 2चा GR काढलेला असून त्याची सर्वत्र आता अंमलबजावणी होताना आपल्याला दिसून येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन माहिती करता चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.